नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. नेर येथे माणिकरावजी ठाकरे यांच्या प्रचारार्थ पार पडली तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची जाहीर सभा. माणिकराव ठाकरे हे काँग्रेसचे सच्चे नेते आहेत. प्रभारी म्हणून आल्यानंतर त्यांनी तेलंगणा पिंजून काढून त्या ठिकाणी काँग्रेसला नवसंजीवनी दिली. त्यांच्या परिश्रमामुळे तेलंगणात काँग्रेसची सत्ता आली. माझ्यासारख्या कधीही मंत्री न झालेल्या कार्यकर्त्याला माणिकराव ठाकरे यांच्या आग्रहामुळे मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळाली. दिग्रस मतदारसंघातूनही तुम्ही सर्वांनी माणिकराव ठाकरे यांना निवडून आणा, त्यांच्या विजयामुळे या भागाची मान उंचावेल, असे प्रतिपादन तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केले. 16 नोव्हेंबरला नेर येथे आयोजित प्रचारसभेमध्ये ते बोलत होते. मंचावर खासदार संजय देशमुख, माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, प्रवीण शिंदे, तेलंगणाचे रामलू नायक, खासदार डॉक्टर रमेश मल्लू, महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे, काँग्रेसचे तेलंगणामधील माजी प्रदेशाध्यक्ष हनुमंतराव, माजी आमदार ख्वाजा बेग, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्ष वर्षा निकम, PB Ade, Babu Patil Jait आदींची उपस्थिती होती. महायुतीच्या काळात महाराष्ट्राची सर्व क्षेत्रामध्ये पिछेहाट झाली. शेतमालाला भाव नसल्याने येथील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. अशा स्थितीत सरकारला धडा शिकवण्याची आपल्याकडे संधी उपलब्ध झाली आहे. काँग्रेस महाविकास आघाडीला विजयी करून महायुतीला सत्तेबाहेर काढा, असे आवाहन तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केले. माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल यांची काळजी करू नका, त्यांची राजकीय करिअरची जबाबदारी मी स्वतः घेत आहे, असेही रेड्डी म्हणाले. खासदार संजय देशमुख यांचे यावेळी सुद्धा भाषण झाले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन केले. माणिकराव ठाकरे यांनी या भागाचे दीर्घकाळ नेतृत्व केले आहे. त्यांच्यामध्ये विकास करण्याची क्षमता आहे. ज्यांना तुम्ही निवडून दिले त्यांनी या भागाच्या विकासासाठी काय केले, असा प्रश्नही त्यांनी केला.
जयस्वाल यांनी आपल्या भाषणात माणिकराव ठाकरे यांचा विजय निश्चित असल्याचे सांगितले. 20 नोव्हेंबरला माणिकरावांच्या विजयासाठी मतदान करण्यासाठी शिवसैनिक सर्वात पुढे असेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांनी महाविकास आघाडीने दिलेल्या 5 गॅरंटीबद्दल माहिती दिली. शेतकऱ्यांचे 3 लाखापर्यंतचे कर्ज माफ करू, महिलांना महिन्याला 3000 रुपये तसेच बेरोजगारांना महिन्याला मानधन देऊ, महिलांना मोफत ST बस सेवा तसेच आरोग्य विमा देऊ, असेही त्यांनी सांगितले. मतदारसंघातील मोठा भूभाग सिंचनाखाली आणण्यासाठी या परिसरामध्ये मी 23 धरणे बांधली, 26 शिक्षण संस्था उभारल्या. आज तेथे गोरगरिबांची मुले शिक्षण घेत असून पुन्हा आपण नेतृत्वाची संधी दिल्यास डेहणीचा प्रकल्प तसेच सूतगिरणी सुरू करेल, अशी ग्वाही माणिकराव ठाकरे यांनी दिली. सभेसाठी शिवसेना ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख नितीन माकोडे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनायक भेंडे आदींनी पुढाकार केला. यावेळी हजारोंच्या संख्येने जनसैलाब उसळला होता. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.